manojjarange Patil यांचं आमरण उपोषण सुटलंय, त्यांच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत. मोठ्या संख्येने लोक आझाद मैदानात या ठिकाणी आलेले होते आणि त्यांच्यावरती जल्लोष या ठिकाणी सुरू असल्याचं आपण बघतोय. काय काय तुमच्या प्रतिक्रिया आहेत, काय तुमच्या प्रतिक्रिया आहेत, किती आनंद वाटतोय?
लय अति फार भारी आनंद वाटत आहे आम्हाला. मनोजदादा जरांगे पाटील यांनी सगळ्या अपेक्षा पुरवलेल्या आहेत, तरी आम्हाला सर्व भारतात सगळा आनंद आनंद झालेला आहे.
काय काय प्रतिक्रिया आहेत, काय भावना आहेत तुमच्या, किती आनंद वाटतोय?
लय खूप आनंद वाटतो आम्हाला बी.
कोणामुळे हे आरक्षण मिळालं आणि कशा पद्धतीने तुम्ही जल्लोष करताय?
जरांगे पाटलामुळे. एक मराठा लाख मराठा.
पाटलाने आम्हाला आयुष्याच्या जन्मजोगाची शिदोरी दिलेली आहे. आता आमच्या गरीब मराठ्याला याचा नक्कीच फायदा होईल.
मला पुढे मला सांगा, किती आनंद वाटतोय तुम्हाला आणि काय भावना आहेत तुमच्या, कुठून आलेला आहात तुम्ही, किती दिवस मुंबईत होता?
आता म्हणजे शिवाजी आताच आहेत आता.
आम्ही हिंगोली जिल्ह्यातून आलेलो आहे. दोन दिवस झाले आम्ही हिंगोली जिल्ह्यातून आलेलो आहे. तर आम्हाला आज आनंद हा गगनात मावण्याचा झालेला आहे.
आताचे आपले शिवाजी महाराज म्हणजे आताचे मनोजदादा जरांगे पाटील आहेत आपले.
आमच्या सर्वात सगळ्यात मोठी जीत म्हणजे आणि सगळ्यात मोठी झालेली आहे.
आपण बघतोय की गुलाल या ठिकाणी उधळला जातोय आणि मोठा आनंद हे सगळेजण व्यक्त करतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरे समेत ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Mumbai.